वसई विरारमध्ये ईडीनं 16 ठिकाणी छापेमारी केली. वायएस रेड्डी प्रकरणात ईडीच्या धाडी पडतात. रेड्डी यांच्याशी संबंधित आर्किटेक्ट, बांधकामाच्या फाईल मंजूर करून घेणाऱ्या एजंटच्या घरी हे छापे टाकण्यात आले. ईडीच्या अनेक अधिकाऱ्यांकडून सध्या चौकशी सुरू आहे. वसई विरार महापालिकेच्या नगररचना विभागाचे उपसंचालक वायएस रेड्डी यांच्यावर पडलेल्या ईडी छाप्यानंतर ईडीकडून आता वसई विरारमध्ये 16 ठिकाणी छापेमारी करण्यात येते. रेड्डी यांच्याशी संबंधित आर्किटेक्ट, बांधकामाच्या फाईल मंजूर करून घेणारे एजंट यांच्या घरावर छापेमारी सुरू असल्याची माहिती आहे. वसई पश्चिम 100 फुटी रोडवरच्या पद्माराज इमारतीच्या समोर दोन भारत सरकारचा बोर्ड असणाऱ्या दोन इनोव्हा गाड्या उभ्या असून याच गाड्यांमधून ईडी अधिकारी सकाळी 7 वाजता वसईत आल्याचं सांगितलं जातं. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे यांच्याकडून. प्रथमेश, वसई विरारमध्ये आता 16 ठिकाणी ईडीनं छापेमारी केल्याची माहिती आहे. सध्या हे सगळी कारवाई कशा पद्धतीने सुरू आहे?
नक्कीच नालासोपारा जे आचोळी परिसरातल्या ज्या 41 अनधिकृत इमारती होत्या त्याच्यावरती जी कारवाई झाली होती त्यानंतर खरं तर हे ईडीचं धाडसत्र सुरू झालेले आहे. पालिकेचे जे नगररचना विभागाचे जे उपसंचालक आहेत वायएस रेड्डी यांच्यावरती मागील महिन्याची रेड केली होती ईडीने. त्यामध्ये कोट्यवधींचं सोनं मिळालं होतं, रोख रक्कम देखील मिळाली होती आणि याच अनुसरून ही आजची जी ईडी कारवाई आहे ती ही रेड्डी यांना अनुसरून आहे. रेड्डी यांच्या संपर्कात असलेले जे काही आर्किटेक्ट आहेत किंवा बांधकाम फाईल मंजूर करणारे एजंट आहेत यांच्या घरावरतीही छापा टाकलेला आहे. वसईत ईडीच्या गाड्या सध्या रस्त्यांवरती आहेत. नेमक्या 16 ठिकाणी या रेड केलेल्या आहेत. या रेडमध्ये नक्की आता कोणाची नावं समोर येतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.
धन्यवाद प्रथमेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर सकाळपासून अनेक अधिकारी इथे उपस्थित असून धाडी टाकल्या जात आहेत अशी माहिती मिळते.